नमस्कार मित्रांनो, माउली मराठी ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत आहे. घरोघरी मातीच्या चुली ह्या मालिकेच्या येणाऱ्या काही भागांमध्ये असे घडून येणार आहे की आता इकडे ज्यावेळेस या ऐश्वर्याने या जानकी आणि ऋषिकेशच्या घरी जाऊन या जानकीवर खूप मोठा कट रचण्याचा जो काही प्लान केलेला असतो, परंतु हा ऐश्वर्याचा जो काही प्लान असतो तो पूर्णपणे झालेला असतो आणि हा जो काही ऐश्वर्याचा प्लान असतो तो ह्या सगुणाच्या जीवावर उठलेला असतो. कारण ज्यावेळेस इकडे ही ऐश्वर्या एका टोपलीमध्ये खूप काही फटाके घेऊन या जानकीच्या घरी फराळ मागण्याच्या कारणानिमित्त येते आणि त्यावेळेस आता ह्या जानकीला काहीच माहीत नसतं की ऐश्वर्या नेमकं या म्हातारीच्या वेशामध्ये आपल्या घरी कशासाठी आली आहे. परंतु ज्यावेळेस आता इकडे जानकी घरामध्ये जाते आणि जानकी ही घरामध्ये गेल्यानंतर या ऐश्वर्याला जी काही तिथे टोपली असते ती तिथे ठेवण्यासाठी सांगते. परंतु इकडे जानकीला माहीत नसतं की ही नीच ऐश्वर्याची ते वेश बदलून आलेली आहे. कारण आपली बिचारी जानकी सरळ आणि अगदी साध्या स्वभावाची असते, परंतु ही नीच ऐश्वर्या जी असते ती अगदी नागिनच असते. जिथे जाईल तिथे ही ना ऐश्वर्या विष पसरवत असते. पुढे असं बघायला मिळतं की आता इकडे या सगुणाला वाटत असतं की त्या टोपलीमध्ये तो मिठाईचाच बॉक्स आहे, परंतु त्या मिठाईच्या बॉक्समध्ये ह्या ऐश्वर्याने खूप काही सर्व प्रकारची फटाके ठेवलेली असतात. काही जानकीला माहीत नसतं. ज्यावेळेस गुलाब आणि सगुणा इकडे ह्या जानकीच्या घरी येतात तर आता इकडे जानकी ही त्यांचा अगदी छान प्रकारे पाहुणचार करते. कारण जानकीला आपल्या घरी नेहमी कुणी ना कुणी आल्यावर खूप आनंद होत असतो आणि अगदी तशाच प्रकारे जानकी ही सगुणाचा आणि या गुलाबचा पाहुणचार करते. परंतु जवळ जी टोपली असते ती टोपली ह्या सगुणाला दिसते आणि सगुणा लगेच त्या टोपलीजवळ जाऊन नेमकं ह्या टोपलीमध्ये मिठाईंचा बॉक्स कोणी ठेवला आहे ह्या हेतूने ही सगुणा तो बॉक्स उचलते. तर त्या बॉक्समध्ये आता ह्या ऐश्वर्याने खूप काही फटाके ठेवून ती फटाके पेटवलेली सुद्धा असतात. आणि ज्यावेळेस आता इकडे ह्या सगुणाने तो बॉक्स हातात घेतलेला असतो त्यावेळेस खूप मोठ्या फटाक्यांचा बार होऊन आता इकडे ह्या सगुणाच्या जीवाला चांगलंच बेतलेलं असतं. सगुणा चांगलीच भाजलेली असते. सर्व प्रकार बघितल्यानंतर गुलाबला तर खूप धक्का बसलेला असतो, कारण गुलाब हा खूप गरीब माणूस असतो. कारण हा रणदिवेंच्या घरी एक नोकरच म्हणून काम करत असतो. आता ह्या गुलाबकडे एवढे पैसे कुठून येणार की आता ह्या सगुणावर जे काही उपचार करायचे असतात तर त्या उपचारासाठी गुलाबकडे एवढे पैसे नसतात. गुलाब खूप रडू लागतो. त्यावेळी जानकी आणि ऋषिकेश दोघेही या गुलाबला खूप आधार देतात आणि बोलतात की रडू नको, आम्ही आहे तुझ्या पाठीमागे असे पण आता इकडे हा ऋषिकेश आणि जानकी या गुलाबला सांगतात. त्या गुलाबला थोडासा धीर आलेला असतो. त्यावेळेस आता इकडे ह्या ऋषिकेशच्या घरामध्ये जे काही पैसे असतात ते पैसे अखेर जानकी आणि ऋषिकेश या सगुणाचं उपचारासाठी जे काही पैसे हवे लागतात ते सर्व पैसे आता जानकी ऋषिकेश हॉस्पिटलला भरतात. त्यानंतर आता हे सर्व बघितल्यानंतर इकडे गुलाबला चांगलाच धीर आलेला असतो. तर डॉक्टर सांगतात की 50,000 रुपये लागतील आणि त्यानंतर आता इकडे ही सगुणावर चांगली ट्रीटमेंट करून सगुणा ही शुद्धीवर येते. आता ही सगुणा शुद्धीवर आल्यानंतर गुलाब सगुणाला सांगतो की बघ, जानकी वहिनी आणि दादांचे आपल्यावर किती उपकार झालेत. अगं त्यांनी उपचारासाठी 50,000 रुपये भरलेत म्हणून तुझ्यावर उपचार झालेत आणि त्यामुळे तू शुद्धीवर आली असल्याचं गुलाब ह्या दोघांना सांगतो. त्यानंतर आता इकडे ऐश्वर्या जी काही म्हातारीचा वेश घेऊन या जानकी ऋषिकेशच्या घरी आलेली असते आणि तो वेश घेऊन इकडे पुन्हा आपल्या घरी जाते. त्यावेळेस आता ह्या ऐश्वर्याने जो काही म्हातारीचा पूर्णपणे वेश घेण्यासाठी मेकअप केलेला असतो तो मेकअप हळूहळू ही ऐश्वर्या काढते, साडी चेंज करते आणि आपल्या केसामध्ये जे काही व्हाईटनेस लावलेलं असतं ते मात्र धुण्याचं विसरते. आणि जेव्हा ही घरी येते तेव्हा मात्र अवंतिका घरातच असते. आता ऐश्वर्याला काय माहीत की एवढ्या रात्रीच्या वेळेस ही अवंतिका जागी असेल. त्यावेळेस आता इकडे ही ऐश्वर्या घरात येताच अवंतिका लगेच बोलते की काय गं, कुठे गेली होती? त्यावेळेस आता इकडे ही ऐश्वर्या बोलते की काय नाही, मी मंदिरामध्ये गेले होते. तर मग अवंतिका बोलते की तू जर मंदिरामध्ये गेली होती तर तुझ्या केसामध्ये एवढं व्हाईटनेस कुठून लागलं? तर आता इकडे ही ऐश्वर्या लगेच बोलते की तिथे भिंतीला लागलेलं होतं ते लागलं. त्यानंतर आता इकडे ही अवंतिका चांगलंच या ऐश्वर्याला धमकावते आणि अगदी वकिली डोक्याने ही अवंतिका या ऐश्वर्याला अगदी पॉईंटमध्ये पकडते आणि बोलते की तुझं ह्या मोबाईलमध्ये मी पूर्णपणे रेकॉर्डिंग करून घेतलेलं आहे. कारण ज्यावेळेस इकडे अवंतिका ही ऐश्वर्याशी बोलत असते त्यावेळेस आता इकडे ह्या ऐश्वर्याला माहीत नसतं की नेमकं आपण हे सर्व काही बोलतोय आणि ही अवंतिका ही मोबाईलमध्ये सर्व काही रेकॉर्डिंग करून घेते हे काहीच ह्या ऐश्वर्याला माहीत नसतं. त्यामुळे ऐश्वर्या खूप काही बडबड करत असते. आणि त्याच वेळेस आता अवंतिकाने ह्या ऐश्वर्याला सांगितलेलं असतं की तू आत्ता जेवढं काही बोलली तेवढं मी या मोबाईलमध्ये रेकॉर्डिंग केलं आहे. आणि हे सर्व ऐकून आता ह्या ऐश्वर्याची बत्ती गुल झालेली असते, कारण आता ऐश्वर्याला काहीच करता येत नसतं. आपलं तर सर्व बोलणं ह्या अवंतिकाच्या मोबाईलमध्ये रेकॉर्ड झालं आहे आणि हे जर आईंना ऐकून दाखवलं तर आपलं ह्या घरात राहणं मुश्किल होईल असं पण ह्या ऐश्वर्याच्या मनाला वाटू लागतं. आणि ऐश्वर्या लगेच आता पूर्णपणे ह्या अवंतिकासमोर भामटी झालेली असते आणि अवंतिकाने सुद्धा ही ऐश्वर्या चांगली धमकावलेली असते. अवंतिकाने ह्या ऐश्वर्याला सांगितलेलं असतं की तू जोपर्यंत माझी माफी मागत नाही तोपर्यंत मी ह्या मोबाईलमधलं रेकॉर्डिंग डिलीट मारणार नाही आणि हे सर्व आईंना दाखवेल, तुझा खरा चेहरा सर्व काही सुमित्रासमोर आणेल असं पण या अवंतिकाने ऐश्वर्याला धमकावलेलं असतं. त्यावेळेस आता ऐश्वर्या बोलते की नाही प्लीज, मी तुझी एकदा हात जोडून माफीसुद्धा मागते. त्यानंतर आता इकडे ऐश्वर्या बोलते की I am extremely sorry, इथून पुढे मी तुला त्रास पण देणार नाही, झाली चूक माझी झाली असं पण आता जेव्हा अवंतिकासमोर ही ऐश्वर्या माफी मागते त्यावेळेस आता इकडे ऐश्वर्याचं हे जे काही वागणं असतं ते बघून ह्या अवंतिकाला खूप हसू येत असतं, कारण ऑलरेडी ऐश्वर्याची जी काही रेकॉर्डिंग असते ती तर अवंतिकाने केलेली नसते, परंतु या ऐश्वर्याची बत्ती गोल करण्यासाठी हा अवंतिकाचा एक प्लॅन असतो. आणि त्यावेळेस आता इकडे ही ऐश्वर्या जेव्हा ह्या अवंतिकाची माफी मागते त्यावेळेस मात्र ऐश्वर्या ही माफी मागते आणि तिथून रूममध्ये निघून जाते. परंतु अवंतिका थोडा विचार करू लागते की नक्की नक्की हिच्या डोक्यामध्ये काहीतरी शिजतंय, हिच्या केसामध्ये नेमकं हे व्हाईटनेस कुठून लागले, हा प्रश्न या अवंतिकासमोर उभा राहिलेला असतो. कारण अवंतिकासुद्धा एक हुशार वकील असते. त्यानंतर आता इकडे रूममध्ये गेल्यानंतर सौमित्र रूममध्ये असतो. तर अवंतिका सर्व घडलेला प्रकार सौमित्राला सांगते. सौमित्र बोलतो की अगं तसं काय नसेल, तिच्या डोक्यामध्ये लागलं असेल बहुतेक ते व्हाईटनेस. त्यानंतर आता इकडे ही अवंतिका बोलते की नाही, अरे मला माहीत आहे तिच्या डोळ्यामध्ये जी काही चोरीची भीती होती ना ती मला स्पष्टपणे तिच्या डोळ्यात दिसत होती, त्यामुळेच ती मला नजर द्यायला टाळत होती, असं पण इकडे ही अवंतिका ह्या सौमित्राला सांगते आणि बोलते की नक्कीच मी तिचा खरा चेहरा लवकरच आईंसमोर आणून दाखवणार आणि मग बघ तिची कशी हकलपट्टी होणार आणि एकदा दादा व वहिनींना पुन्हा मानाने घरात जोपर्यंत मी घेऊन येत नाही तोपर्यंत मी अशी शांत बसू शकत नाही, असे अवंतिका ह्या सौमित्राला शब्द देते. त्यानंतर आता इकडे आता अवंतिका ही ऐश्वर्यावर चांगलीच बारीक नजर ठेवून असते, कारण ऐश्वर्या नेमकं काय करते, कुणाशी फोनवर बोलते हे सर्व ही अवंतिका या ऐश्वर्यावर लक्षच ठेवून असते. दुसरीकडे सुमित्रा ही सगुणाला भेटण्यासाठी हॉस्पिटलला येते. तिथे जानकी ऋषिकेश असतात आणि त्याच वेळेस आता या सुमित्राचा चुकून हात जानकीच्या हातात जातो. तर जानकी या सुमित्राला बोलते की आई, निमूटपणे तुमचा हात जो माझ्या हातात आलेला आहे तो अगदी तसाच राहू द्या, असं पण जानकी या सुमित्राला बोलते. तर सुमित्रा आता या जानकीकडे बघत राहते आणि त्याच वेळेस आता ही ओवीसुद्धा तिथे आलेली असते. इकडे अवंतिका ही घरामध्ये असते. ज्यावेळेस इकडे अवंतिका घरामध्ये असते त्यावेळेस आता अवंतिका ही ऐश्वर्याची रूमची झडती घेते, कारण ऐश्वर्या ही सुमित्राबरोबर हॉस्पिटलला आलेली असते. आणि ज्यावेळेस आता ही अवंतिका या ऐश्वर्याची रूमची झडती घेते त्यावेळेस आता या ऐश्वर्याच्या कपाटामध्ये खूप मोठा पुरावा या ऐश्वर्याच्या कपाटामधून या अवंतिकासमोर आलेला असतो आणि तो पुरावा म्हणजे जे काही शहाणे वकिलाकडून खोटं मृत्यूपत्र बनवून आणलेलं असतं आणि जे खरं मृत्यूपत्र असतं ते दोन्ही मृत्यूपत्र ह्या अवंतिकाच्या हाती लागतात. आणि आता अवंतिकाला खूप मोठा पुरावा हाती लागलेला असतो, त्यामुळे अवंतिका खूपच खुश असते, कारण अवंतिकाला सुद्धा ह्या ऐश्वर्याला रंगेहात पकडायचं असतं आणि आज तो पुरावा या अवंतिकाच्या हाती लागल्यामुळे अवंतिका आता जेव्हा सुमित्रा ही हॉस्पिटलमधून घरी येते तेव्हा सर्व काही तो पुरावा अवंतिका ही सुमित्राला दाखवते आणि त्यावरून आता ह्या ऐश्वर्याचा खरा चेहरा सुमित्रासमोर येतो. आणि त्याच क्षणी मित्रांनो आता इकडे ही अवंतिका जानकीला फोन करते आणि इकडे बोलावून घेते आणि सर्व काही सत्याचा उलगडा ह्या जानकीसमोर ही अवंतिका करते आणि सुमित्राचे सुद्धा डोळे खाडकन उघडलेले असतात. आता सुमित्रा लगेच जानकीची हात जोडून माफी मागते आणि बोलते की चुकलं, मला माफ कर जानकी, अगं खरोखर तू खूप चांगली आहे, परंतु मी अगदी विषारी नागिन आहे ना जी हिच्यावर विश्वास ठेवून खूप मोठी चूक केली आहे, कारण हिने फक्त आपल्या घरात विष पसरवलेलं आहे आणि सर्व नातेसंबंध तोडलेला आहे, असे पण ही सुमित्रा आता या जानकी ऋषिकेशला सांगते. हे सर्व बघून आता इकडे ही अवंतिका आणि सौमित्र यांना खूप आनंद होतो, कारण यांनासुद्धा मानाने जानकी आणि ऋषिकेशला पुन्हा घरात आणायचं असतं आणि खरोखर ठरलेल्याप्रमाणे आता जानकी व ऋषिकेशला पुन्हा सुमित्रा ही घरात घेते. तर मित्रांनो, आता जानकी व ऋषिकेशला पुन्हा ही सुमित्रा कशी मानाने घरात आणणार आणि ह्या नीच ऐश्वर्याची घरातून कशी हकलपट्टी करणार हे बघण्यासाठी आपल्या माऊली मराठी ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.